नजर, महिलांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मवाळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शाहू महाराजांची शिकवण. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या इथे जमलेल्या बालमित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी चार शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानचे छत्रपती, बहुजनांचा आधार व थोर लोकराजा होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत व आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे असे होते. राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षण समाजाला शिक्षणाशिवाय तरनोबा नाही असा संदेश दिला. राजर्षी शाहू महाराज उद्योग, कला, क्रीडा, कृषी इत्यादी क्षेत्रात त्यांनी लोककल्याण कार्य केले. दुर्दैवाने सहा मे एकोणीसशे बावीस रोजी त्यांनी अखेरचा श्वास सोडला. अशा या महान जनतेच्या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.